फायनल साठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नगर सेवकाचा सरपंचाचा रेकॉर्ड झुकतोय.
बारीचा मलाका दत्तू जाटकोटी मलाका हवेली तालुका हवेली. कांड थोडं मागे घ्या बर का. कांड मागली कोण आहे?
अकरा सेकंद बहात्तर मिली पॉईंट.
अकरा सेकंद बहात्तर मिली पॉइंट.
ऐश्वर्या ताई, योगेश मुलमुले, सुखदेव नाना दगडू गावडे, गावडे आणि मुलमुले जुगलबंदी एक नंबर फायनल साठी.
अरे काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मामा भचा जुगलबंदीचा मुलमुले गावडे जुगलबंदीचा रेकॉर्ड झुकतोय.
बारीचा मलाका ऐश्वर्या योगेश मुलमुले सुखदेव दगडू गावडे जुगलबंदी.
अमोल सेठ घोडे, सरपंच निमगाव धुडे, सरपंच आपण उपस्थित झालात, आपलं मनापासून स्वागत. वर लागले वर गेट गेट लावून घ्या.
वर गेट कोणी उघडं ठेवलंय? गेट आळाचं गेट बैल काढल्यानंतर लावून घ्या गाडा मालक.
अकरा सेकंद बासष्ट मिली पॉईंट.
अकरा सेकंद बासष्ट मिली पॉईंट. निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी बैलगाडा संघटनेचा जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
बढिया मित्रांनो, प्रकाश बैलगाडा संघटनेच्या अध्यक्षाचा नितीन राजू कांडाळकर.
याच्यानंतर नाना श्री ग्रुप विशाल अशोकराव खेडकर, मल्हारदादा किरण पडवळ जुगलबंदी सज्ज राहा. वैभव शेठ खेडकर उद्योगपती आपण उपस्थित झालात. मित्र परिवाराचं मनापासून वैभव शेठ हार्दिक अभिनंदन.
संदीप शेठ यादव सरपंच फायनल साठी गाडा बैल झोपणारी मंडळी ताबडतोब बैलांकडे जायचंय.
अरे शरद रशी ओढून धर ना, अगं अशी दुहेरी ओढून धर.
पुढला गाडा घ्या, ती जू बांधावं लागेल.
कांड माग घ्या मेचे मंडळी, कांड माग येऊ द्या.
घ्या थोडा माग, चला येऊ द्या कांड माग,
जोकाट मोडलंय. चला वैभव दादा आपला गाडा पुढे घ्या. चला विशाल शेठ गाडा पुढे येऊ द्या.
घ्या पुढं,
हॅलो.
घ्या गाडा धाव पट्टे घ्या विशाल शेठ.
थोडी बैल पुढं घ्या. मेचे मंडळी बैल थोडी पुढं घ्या.
खेडकर आणि पडवळ जुगलबंदीचा खेळ झुकतोय. भारीचा मराठा विशाल अशोकराव खेडकर अंजनगाव आणि मल्हार दादा किरण पडवळ जुगलबंदी.
या ठिकाणी नानाश्री ग्रुप बैलगाडा संघटना विशाल शेठ अशोकराव खेडकर, वैभव दादा खेडकर, मल्हार दादा किरण पडवळ जुगलबंदी अनाउन्सर मंडळीसाठी रोख पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
वैभव शेठ डिपॉझिट नाही ना आपलं, बादलीत अध्यक्ष खाली सोडा. सनीबाई यायच्या नंतर सात्र सज्ज आहे का? धन्यवाद.
वैभव शेठ त्याला लय दडपून धरू नका, थोडा मोकळा सोडा.
अकरा सेकंद बत्तीस मिली पॉईंट.
अकरा सेकंद बत्तीस मिली पॉईंट. नाव नाव सांगा.
कुणाचा आहे? यादव सरपंच. अरे निकाल मित्रांनो, एक नंबर फायनल साठी नवरा गावच्या सरपंचाचा उद्योगपतीचा खेळ झुकतोय.
भारत मलाके संदीप शेठ गंगाधर यादव सरपंच नवरा.
गाडा मालक वरच गेट लावून घ्या. धन्यवाद. गाडा थोडा मागे दाबा. तेरा सेकंद सेहेचाळीस मिली पॉईंट.
तेरा सेकंद सेहेचाळीस मिली पॉईंट.
गोड लागले का बघा.
नाही.
प्रकाश शेटमेचे बैलगाडा संघटना सविंदरा.
मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मॅचच्या बैलगाडा संघटनेचा जुगलबंदीचा खेळ झुकतोय. आणि प्रकाश सरमेच्या बैलगाडा संघटना
जुगलबंदीचा खेळ जिंकतोय.
बारा सेकंद सतरा मिली पॉईंट.
बारा सेकंद सतरा मिली पॉइंट.
सागर शेठ पिराजे क्षीरसागर अखिल भारतीय पुणे जिल्हा बैलगाडा संघटनेचे संचालक.
ओ ते वर गेट गेट कोण उघडं ठेवतंय? गाडा मालक बैल खाली यायला लागलेत.
निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी पुणे जिल्हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा, जाता गावच्या तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षाचा, हिंद केसरी गाडा मालकाचा रेकॉर्ड झुकतोय.
या ठिकाणी साहेब केसरी आणि आमदार केसरीचे मानकरी फायनल सम्राट तंटामुक्तीचे अध्यक्ष अखिल भारतीय पुणे जिल्हा बैलगाडा संघटनेचे संचालक सागर शेठ क्षीरसागर अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
गेट वर गेट व कोण आहे? गेट व गेट लावून घ्या,
घाट गेट लावून घ्या वरचे मंडळी.
गेट उघडं ठेवू नका.
बारा सेकंद दहा मिली पॉईंट.
बारा सेकंद दहा मिली पॉइंट.
कांड पुढे जाऊ द्या, नंतर पुकारा.
बांगर साहेब, गाडा कोणाचा आहे? सावकार शेठ खाडे आणि विकास शेठ बारवे.
हा बरोबर आहे. बर,
मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी रवी भाऊ दरोडे बैलगाडा संघटनेचा जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
उद्या बरोबर साडेसात वाजता एक नंबरचा टोकन पोकारून घाट सकाळी साडेसातला सुरू होईल. याची सर्व उद्याच्या टोकन मालकाने नोंद घ्या. परवादीचा टोकनचा गाडा उद्या कुणी आणू नका. परवादीचे गाडे परवा दिवशीच पळतील. उद्या ज्यांचे टोकन आहे त्यांनी बरोबर साडेसातला एक ते तीस पर्यंत सज्ज राहा.
अक्षय दादा व्यवस्थित बरं का.
अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट.
अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट.